माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत काल्हेरच्या वतीने भव्य प्रभात फेरी, विद्यार्थ्यांच्या सहभागातून जनजागृतीचा उत्कृष्ट उपक्रम. भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत काल्हेर आयोजित माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत भव्य प्रभात फेरी काढण्यात आली. या उपक्रमात शेतकरी उन्नती मंडळ संचालित चंद्राबाई अनंत पाटील इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, माधवराव पाटील बालमंदिर, परशुराम धोंडू टावरे विद्यालय तसेच अनंत लक्ष्मण पाटील कनिष्ठ महाविद्यालय या शैक्षणिक संस्थांमधील 2000हून अधिक विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. या प्रभात फेरीत विद्यार्थ्यांनी हातात घोषवाक्य फलक घेत ध्वनी प्रदूषण थांबवा, वायू व जल प्रदूषणावर नियंत्रण ठेवा, प्लास्टिकला नाही म्हणूया, वसुंधरा वाचवा भविष्य घडवा अशा घोषणांनी संपूर्ण काल्हेर गावात जनजागृती मोहीम राबवण्यात आली. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी गावात फिरून पथनाट्याद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण केली. पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व सांगत प्रदूषणमुक्त जीवनशैलीचा संदेश त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवला. तर यावेळी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून शेतकरी उन्नती मंडळाचे अध्यक्ष राजू अनंत पाटील, भाजपा दक्षिण मंडल अध्यक्ष श्रीधर पाटील, भाजपा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष छत्रपती पाटील, माजी सरपंच पुंडलिक भोकरे, काल्हेर ग्रामपंचायतीच्या सरपंच अश्लेषा पंकज तरे, माजी सरपंच स्नेहा देवेंद्र पाटील, माजी उपसरपंच देवेंद्र पाटील, पंकज तरे समवेत गावातील ग्रामस्थ, शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. काल्हेर येथील स्वर्गीय छाया एकनाथ पाटील या सभागृहामध्ये देखील मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे जनजागृती मोहिमेत सहभाग घेतला. या उपक्रमामुळे काल्हेर गावात पर्यावरण संरक्षणाचा सुंदर संदेश सर्वत्र पोहोचला असून ग्रामस्थांनीही या अभियानाचे कौतुक केले.
मी या पर्यावरणाचा रक्षक. सरकारने माझ्यावरती बंदी केलेली.
तर चला पाहूया यावेळी शेतकरी उन्नती मंडळाचे अध्यक्ष राजू अनंत पाटील यांनी या उपक्रमाबद्दल माहिती देताना काय सांगितले.
ग्रामपंचायत काल्हेर यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं की आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही एक अभियान चालू केले, वसुंधरा अभियान. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, शिंदे साहेब होते तेव्हा हे चालू केलेलं होतं वसुंधरा बचाव म्हणून. त्या अभियानाअंतर्गत काल्हेर ग्रामपंचायतने भाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या ज्या शाळा येतात त्यांच्या अंतर्गत, तर आपलीही शाळा येते शेतकरी उन्नती मंडळाची, अशा आपल्या 5 शाळा त्याच्यात येतात. एक माधवराव बालमंदिर, त्याचबरोबर चंद्राबाई आनंद पाटील इंग्लिश मीडियम आणि ज्युनियर कॉलेज, त्याचबरोबर आनंद मास्तर ज्युनियर कॉलेज, त्याचबरोबर परशुराम टावरे माध्यमिक शाळा आहे, त्याचबरोबर सिनियर कॉलेज आहे माझं पुष्पलता मधुकर मडवी. परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही याच्यात भाग घ्या, याच्यामध्ये तुम्ही मुलांना आमच्या जनतेला उद्बोधन करा. आणि मग त्यांनी विषय सांगितले होते आम्हाला की ह्या अंतर्गत प्लास्टिक बंदीचा जो विषय आहे तो तुमचे आमच्या ग्रामस्थांना तुम्ही समजून द्यायचे. मग आम्ही काय केलं, माझ्याकडे साधारण संख्या आहे 3500 सर्व युनिटची, तर मग त्याच्यामध्ये आम्ही 5वीपासून ते पुढे सर्व वर्ग घेतले, किमान 2000च्या पुढे मी विद्यार्थी काल्हेर गावामध्ये घेऊन गेलो होतो माझ्या शाळेतून. आणि तिथे आम्ही काय केलं, प्लास्टिक संदर्भात सांगितलं की प्लास्टिक वितळत नाही, विघटन होत नाही त्याचं, तर त्याला आपण त्याच्यापासून वाचवायचं म्हणजे त्याचा वापरच नाही केला पाहिजे.
कारण ते गाडू शकत नाही, काही करू शकत नाही. त्याचं काही या पृथ्वीवर आपल्याला त्याला समूळ नष्ट करता येत नाही. मग आपण त्याचा वापरच नाही केला तर ते नष्ट होणार. मग आपण त्याच्या ग्रामस्थांना सांगितलं. त्याचबरोबर फटाक्याची बंदी, फटाक्यावर बंदी आणलीच पाहिजे, ती शासनाने आणली पाहिजे. खरं म्हणजे शासन आपल्याला सांगते की तुम्ही याच्याबद्दल उद्बोधन करा, मोटिवेशन करा, परंतु खरं म्हणजे शासनाने बंदी केली पाहिजे. तर फटाक्याचा उपयोगच काही नाही, याचे सगळे दुष्परिणामच आहेत. म्हणजे आता समजा इलेक्शनमध्ये एखादा जिंकला तरी तो विरोधकाच्या घरी जाऊन ना फटाके वाजवतो आणि त्याच्यातनं भानगडी होतात, खून मारामाऱ्या सर्व झालेले आहेत. पण सर्वात मोठा प्रदूषणाचा काळ काय, तर दिवाळीमध्ये फटाकडे वाजवणे म्हणजे प्रदूषण संपूर्ण दूर दूर. दुसरी गोष्ट, त्याच्यातनं अनेक लोक भाजले गेले आहेत, अनेक फॅक्टरीमध्ये स्फोट झाले फटाक्यांच्या, तिथेही लाखो लोक मेले आतापर्यंत. शासनाने याचा विचार केला पाहिजे आणि फटाक्यावर खरोखर बंदी आणली पाहिजे. आम्ही आमच्या माध्यमातून पूर्ण ग्रामस्थांना उद्बोधन केलं, मोटिवेशन केलं की फटाके मुलांना आणून देऊच नका, त्याच्याबद्दल दिवाळी अंक आणा, काही चांगले स्वातंत्र्यवीरांची पुस्तकं आणा, महाराजांचं पुस्तक आणा, सावरकरांचं पुस्तक आणा आणि आपल्याला आपल्या पाल्याला द्या की ही दिवाळी भेट तुला. आता मुलं मुलं आईबापाशी चांगल्या मैत्रीपूर्ण वागत असतात, तर बापाने सांगायचं की फटाके नाही, तुला मी एक भेट देतो दिवाळी गिफ्ट, प्रत्येक वर्षी तुला दिवाळी भेट मिळेल, त्याचा तो मस्त तुझ्या आयुष्यात उपयोग करते पुस्तकाचा. पुस्तकं वाचली तर आपण वाचणार. आणि म्हणून फटाक्या बंदीनंतर आपण तसा एक संदेश दिला. त्याचबरोबर या अभियानाअंतर्गत आपण वसुंधरेला वाचवायचे, तर त्याच्यासाठी भरपूर काही योजना आहेत. मग वसुंधरा वाचवायची आहे तर आपल्याला झाडंही लावायची आहेत, तर झाडं लावण्याचा संदेशही दिला, झाडंही आपण लावली आजच्या दिवशी. आणि अशा अनेक संदेश त्याच्यातनं पुढे आले. प्रदूषण तर आलंच, प्रदूषण मुक्त झालं म्हणजे आपण श्वास तरी घेऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने आज कॅन्सर सारखा दुर्धर रोग खूप झपाट्याने वाढत आहे, तर हेच त्याचं सर्व आहे. आणि आपण जर झाडे लावली तर प्रदूषण मुक्त होणार. आणि राहिला प्रश्न एक डीजेच्या संदर्भामध्ये, प्रदूषण नुसतं फटाक्याचं धूर म्हणून नाही, प्रदूषण आवाजाचंही प्रदूषण होऊ शकतं. तर फटाक्याचा विषय बाजूला ठेवला तर आता हळदी, लग्न कार्य, तुमची जत्रा, सगळे महोत्सव वगैरे एकदम धूमधडाक्यात डीजे लावले जातात. त्याचं डेसिबल कोणी मोजत नाही, कारण म्हणजे त्या शासन दिलेल्या डेसिबलमध्येच तो आवाज आला पाहिजे. आजच्या घडीला सर्व लोक ट्रेसमध्ये आहेत, सर्वांना हृदयाचा आजार आहे आणि या डीजेमध्ये अनेक लोक मरतात, तर त्या प्रदूषण आवाजाचं सुद्धा आहे. अशा अनेक माध्यम, अनेक अशी माध्यमं होती प्रदूषणाची आणि सर्वांची वसुंधरेला वाचवण्यासाठी. ते सर्व आज आम्ही काल्हेरवासियांना सांगून आज आम्ही आमच्या घरी आलो, आमच्या शाळेमध्ये आलो. की प्रथम इथे 17 शाळा आहेत काल्हेरला, तरी पूर्ण होत नाही, तरी लोक गोयंका इकडे तिकडे तडफडत असतात. परंतु आपल्यापेक्षा म्हणजे खूप मोठं असं शिक्षण देतात अशातला भाग नाही. आपली शाळा खूप छान शिक्षण देत असते आणि खूप असे कॅपेबल शिक्षक आहेत की जे मुलांपर्यंत त्यांची बुद्धिमत्ता पोहोचू शकतात. परंतु काल्हेरमध्ये 60-60 हजार फी घेणाऱ्या सुद्धा शाळा आहेत. आपण मात्र नाममात्र फी, ते पण इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, कारण आपल्या शाळा बऱ्याचशा ॲडेडवर आहेत. आता माझ्याकडे इंग्लिश शाळा आहे, तर लोकांपेक्षा 10, म्हणजे लोक 100 पटीने फी घेतात, तर मी फक्त 10%च फी घेतो. गरिबांची मुलं शिकली पाहिजेत आणि जास्तीत जास्त मुलींना शिक्षण मिळावं म्हणून माझा प्रयास आहे या माझ्या शेतकरी उन्नती मंडळाचा, आणि त्या अनुषंगाने आपलं कार्य चालू आहे. फक्त या 17 शाळा जरी माझ्या कॉम्पिटिशन असल्या तरी माझ्याकडे विद्यार्थी संख्या आज 3500 आहे काल्हेर गावामध्ये. एवढी विद्यार्थी संख्या कुठल्या स्कूलला नाही आहे. आणि याचं कारण एकच आहे की आपण चांगलं शिक्षण देतो आणि कमी पैशात देतो, त्याच्यामुळे एवढी विद्यार्थी संख्या आहे. आणि एकच याच्यातला उद्देश आहे की या शाळेतनं शिकून गेलेला विद्यार्थी IPS बनायला पाहिजे, IAS बनायला पाहिजे, तुमच्या डॉक्टर, वकील हे सर्व थरात ते पोचले पाहिजेत. हा एक आपला मानस आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थिनी, माझं तर आता स्वप्न आहे की विद्यार्थिनी MPSC UPSCच्या परीक्षा द्याव्या, याच्यातनं एखादी कलेक्टर बनावी, एखादी इन्स्पेक्टर बनावी, असं माझं मत आहे की तिने सांगितलं पाहिजे की मी कुठल्या शाळेत आलो पाहिजे. हा एक माझा आता स्वप्न आहे. आणि अशा पद्धतीने आता आपण UPSC MPSCचं पण शिक्षण चालू करणार आहोत थोड्या दिवसाने, की फक्त त्यांना सपोर्ट करायचे आहे. ते भले कुठेही त्यांनी ऍडमिशन घ्यावी, परंतु आपल्या लायब्ररीमध्ये ती पुस्तकं आपण ठेवणार आहोत. असं आहे, प्रथम पहिले सर्व लोक बोंब मारतात की शिक्षण महाग झाले. आता जर महागाचं शिक्षण पाहिजे असेल तर आजचा एक शिक्षक BSc B.Ed घ्यायचा झाला आपल्याला कामावर किंवा आपल्या इथे शिक्षक म्हणून, तर तो 25 ते 30 हजार पगार मागतो. कारण आता BSc वाल्यांना केमिकल कंपनीमध्ये नोकऱ्या मिळतात, ते शिक्षणाकडे वळत नाही, म्हणजे शिक्षकाची नोकरी करायला बघत नाही. कारण आता शिक्षकाची नोकरी करताना भरपूर त्या प्रणाली ठेवलेल्या आहेत त्यांनी आता, की त्याच्यात ते पास होईल, त्याच्यानंतर संस्थांना तर आता परमिशनच नाही शिक्षक भरण्याची, आणि जिल्हा परिषदमध्ये एवढे लाईनमध्ये आहेत, सरप्लस झालेले आहेत. तर मग हा वर्ग BSc झालेला वर्ग तो शिक्षकाच्या नोकरीकडे वळतच नाही, तो केमिकलकडे वळतो. त्या आता एवढी गोडाऊन आहेत, त्या गोडाऊनमध्ये त्यांना काम मिळतं, आपल्याकडे ते येत नाही. परंतु तसा शिक्षक जर आपल्याला बघायचा झाला तर 10 वेळेस जाहिरात द्यावी लागते आणि तो 30,000च्या खाली येत नाही. मग 30,000 एका शिक्षकाला दिले तर तो 30-32 तास पण घ्यायला बघत नाही. आणि हे 32 तास न घेता जर त्यांनी काम केलं तर आपल्याला तो त्या 30 विद्यार्थ्यांना, आता फॅड आले नवीन सर की आता 30च विद्यार्थी वर्गात ठेवायचे. सरकारने सांगितलं नाही, सरकार 60 विद्यार्थ्यांना प्रिपेअर करतं, परंतु आता या इंग्लिश शाळेचे धनदांडगे लोकांनी 30 विद्यार्थ्यांनाच फक्त वर्गात बसवतात, ताकी शिक्षकाचा आवाज पोचला पाहिजे, त्यांना सर्वांगीण विकासाचं शिक्षण मिळालं पाहिजे. मग आता 30 विद्यार्थी शिकवले ना, ते एक शिक्षक जर 30,000 घेत असेल तर आपल्याला 6 विषयांना 6 शिक्षक पाहिजेत, तर असं पगारच जर 2 लाख महिन्याला जाईल तर तो वर्षाला किती जाईल आणि 30 विद्यार्थ्यांची फी किती घ्यायची, हे कुठे ताळमेळ बसत नाही. आणि म्हणून मग काही लोक मराठी शाळेकडे वळले आणि मराठी शाळेतला विद्यार्थी काय पक्का ढ असतो असे लागणार. मी मराठी शाळेत शिकून आलो, मी तुमच्यासमोर चांगला बोलतोय, फक्त ते मडकं चांगलं पाहिजे. मग त्याला घडवणारं म्हणजे तुम्ही आपण सांगतो की मडकं घडवलं कोणी, तसं नसतं, ती मातीत पण गुण असावे लागतात. त्याच्यानंतर पुढे जात असतो. बऱ्याचशा वेळेला कसं असतं, पालक आमच्यावर दोष देत असतात की तुमच्याकडे आमचा विद्यार्थी शिकतो, पण तो आमच्याकडे असतो 8 तास आणि पालकांकडे असतो तो जवळजवळ 16 तास. हे 16 तासामध्ये ते काहीच लक्ष दिलं नाही तर ते मडकं कच्चंच राहणार. त्याला सर्वांगीण विकास करण्यासाठी त्याला पालकांनी सुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि मग असा विद्यार्थी पुढे जात असतो. प्रथम असं आहे की या शाळेला वॉल कंपाऊंडची मी पहिले व्यवस्था केली. संपूर्ण शाळेला वॉल कंपाऊंड आहे. पूर्वी असं असायचं, इथे कोणी यायचं, कोणी कधी क्रिकेट खेळायचं, शाळा चालू आहे तरी क्रिकेट खेळणारी मंडळी इथे होती. सकाळची शाळा चालू असताना सुद्धा वॉर्मअप करणारे, काही व्यायाम करणारी मंडळी पण इथे येत होती. शाळा चालू असताना संध्याकाळची इव्हिनिंग वॉकला सुद्धा माणसं येत होती. त्याच्यामुळे मुलांचं लक्ष विचलित होत होतं. इथं एवढं कोणी संस्थेने एवढं लक्ष दिलं नव्हतं. परंतु माझा एकच विजन होता की मुलांना इथे शिक्षण घ्यायचं असेल तर शिक्षण एक शिक्षणच असलं पाहिजे. या प्रांगणामध्ये लग्न व्हायची, मी लग्न बंद करून टाकली, लग्न पण इथे नाही पाहिजे. संस्थेला पैसे नको आहेत, संस्थेला विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा असंच त्यांची एक नियम आहे. आणि त्या नियमाप्रमाणे मी आता अध्यक्ष म्हणून ते तयार केलं. आणि आता फक्त इथे शिक्षण एक शिक्षणच, त्याच्यामुळे परीक्षा असो काय असो तर धिंगाणा घालणारे पोरांचा इथे वावर नसतोच जवळजवळ. मुलींविषयी काही गोष्टी असतात, काही इथे वावर नसतोच. आणि अगदी गेटवर सोडतच नाही प्रथम शिपाई आमचे. फक्त विद्यार्थी पास त्याचा असेल तर आयडी असेल तरच सोडलं जातं. त्याच्यामुळे एकदम भयमुक्त वातावरण आणि चांगलं शिक्षण हेच आमचं ब्रीदवाक्य आहे.